आम्हाला एन्क्रिप्शन सुविधेतला आशय उघड करायला सांगितला तर WhatsApp भारतातून निघून जाईल असं मेटा कंपनीने म्हणजे फेसबुकने दिल्ली उच्च न्यायालयात गुरुवारी सांगितलंय. दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश मनमोहन आणि न्यायमूर्ती मनमीत प्रीतम सिंग अरोरा यांच्या खंडपीठापुढे WhatsAppची बाजू वकील तेजस कारिया यांनी मांडली. WhatsAppने न्यायालयाला सांगितलं की आमच्या प्लॅटफॉर्मवर पाठवण्यात आलेल्या मेसेजचा ते पाठवणाऱ्याला आणि ज्याला तो मेसेज मिळालाय ती व्यक्ती यांच्या व्यतिरिक्त अन्य कोणालाही माग काढता येत नाही. मेसेज पाठवणाऱ्याची प्रायव्हसी जपली जावी यासाठीच एंड टू एंड एन्क्रिप्शनची सुविधा WhatsAppने दिली आहे. आपली प्रायव्हसी जपली जाते याची खात्री असल्यानेच लोक या सुविधेचा वापरही करतायत असं WhatsAppचे वकील तेजस यांनी न्यायालयात सांगितलं. माहिती तंत्रज्ञान नियमावली 2021 मधल्या तरतुदींना WhatsApp आणि तिची पालक कंपनी फेसबुकने म्हणजे मेटाने न्यायालयात आव्हान दिलंय आणि त्यामुळेच ही सुनावणी सध्या सुरू आहे. माहिती तंत्रज्ञान नियमावली 2021 मधल्या तरतुदींनुसार चॅट ट्रेस करणं आणि माहितीचा स्रोत ओळखण्याची तरतूद करण्यात आली आहे. आता यातून काय निष्पन्न होतं ते येत्या काळात कळेलच आणि आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचू. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.